एकंदर अर्थसंकल्पाने महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जनतेची प्रचंड निराशा झालेली आहे. या अर्थसंकल्पात चार पिलर आज पहिल्यांदाच मागच्या 10 वर्षाच्या कालखंडात अधोरेखित करण्यात आले. गरीब, महिला, युवक आणि अन्नदाता हे चार पिलर विसरून गेले काही वर्ष काम चालू होतं. पहिल्यांदाच देशाच्या अर्थसंकल्पात, त्याही इंटरिम अर्थसंकल्पात यांचा उल्लेख करण्यात आला. या सगळ्यांना मदत करायची असेल तर महागाई कमी केली पाहिजे, बेरोजगारी कमी केली पाहिजे, पण त्या सर्वांचा उपाय या अर्थसंकल्पात सुचवण्यात आलेला नाही. 25 कोटी लोकांना दारिद्र्यातून बाहेर काढलं असं सांगितलं जातं, पण त्याचबरोबर 80 कोटी लोकांना मोफत रेशनचं धान्य देण्याची घोषणा केली जाते. त्याचबरोबर आजही जगात सर्वात जास्त गरिबी ही आपल्या देशात आहे, हे नाकारता येणार नाही. आणि त्यामुळं आपल्या गरिबीच्या याच्यात हंगर इंडेक्स जे आपल्याला सहज कंपॅरिझन दारिद्र्याशी करता येते, त्या हंगर इंडेक्समध्ये आपला देश आता 125 देशांमध्ये 111व्या स्थानावर गेलाय. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा तुलनेने 4 घरं खाली गेलोय आपण. त्यामुळे ही अधोगती झालेली आहे असा त्याचा अर्थ होतो.